हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दोन बटाट्यांपासून अगदी झटपट अशी बटाट्याची भाजी दाखवणार आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी जर तुम्ही ही भाजी केली तर मुलं अगदी उड्या मारत टिफिन खातील आणि खूप जास्त खुशसुद्धा होतील. माझ्या घरामध्ये दोन दोन मुलं आहेत आणि त्यांना तर ही बटाट्याची भाजी खूप जास्त आवडते. या पद्धतीने नक्कीच करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा बटाटा अजून जास्त आवडायला लागेल. तर बघा, इथे त्यासाठी मी दोन बटाटे घेतलेले आहेत. आपल्याला या बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे. बघा, कच्चे बटाटे आहेत, दोनही बटाट्यांची मी साल काढून घेतलेली आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला बटाटा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी फोडी केल्यात मोठ्या मोठ्या तरीसुद्धा चालणारी, पण अशा पद्धतीने बटाटा कट केला ना की तो नंतर खूप छान खरपूस होतो आणि मग मुलांना जास्त आवडतो. त्यामुळे शक्यतो पातळच फोडी करा. इथे मी संपूर्ण बटाटा कट करून घेते आहे. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक आणि कमेंट खूप मोलाच्या असतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर थोडा जरी आवडला तर नक्कीच एक लाईक करा आणि हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुमच्याकडे जर अजून लहान मुलांच्या टिफिनसाठीच्या काही रेसिपीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. मला शक्य झालं तर मी ती रेसिपी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेल आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवेल. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने हा संपूर्ण बटाटा कट करून घेते आहे. खूप जाड का कापायचा नाही आपल्याला, थोडा पातळ असाच हा कट करून घ्यायचा आहे. आणि आजचा हा बटाटा आपण मुलांच्या टिफिनसाठी करतोय ही गोष्टसुद्धा लक्षात घ्या. बघा, इथे मी संपूर्ण बटाटा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता आपण हा एका पाण्यामध्ये घालून घेऊया, म्हणजे बटाटा लाल पडणार नाही आणि बटाट्यामधले जे स्टार्च आहेत ते सुद्धा थोडे कमी होतील. बघा, इथे मी अशा पद्धतीने संपूर्ण बटाटा पाण्यामध्ये घालून घेतला आहे. आता आपल्याला हा बटाटा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याच्यामधले जे स्टार्च आहेत ते कमी होतील. तर बघा, इथे मी बटाटा स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतला आणि त्यामध्ये पुन्हा पाणी ठेवले म्हणजे तो लाल पडणार नाही. तर चला झटपट फोडणी करूया. फोडणीसाठी बघा, कढईत तेल टाकलेलं आहे. अर्धी पळी इतपतच तेल घालायचं आहे आपल्याला, खूप जास्त तेल घालायचं नाही. त्यानंतर जिरं घालायचं. जिरं छान असं फुललं की त्यामध्ये हळद घालायची थोडीशी आणि लगेचच हा बटाटा घालून टाकायचा असा. तर बघा, इथे मी संपूर्ण बटाटा पाण्यातनं निथळून घालतीये. आपल्याला ह्या भाजीसाठी अजिबातच पाण्याचा वापर करायचा नाही आहे. ही भाजी आपण वाफेवरच शिजवून घेणार. चवीनुसार आत्ताच मीठ घालून घ्यायचं आणि बटाटा छान असा बघा मिक्स करून घेऊया.
तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये लसूण, कढीपत्तासुद्धा घालू शकता, त्याचबरोबर मोहरीसुद्धा घालू शकता. पण माझ्या मुलांना अशी फक्त जिऱ्याची फोडणी घातलेला बटाटा खूप जास्त आवडतो, त्यामुळे मी आज या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केला आहे. झाकण ठेवून एक मिनिटभर फक्त वाफ काढून घ्यायची बारीक गॅसवरती. बघा बटाटा छान मऊ झालेला आहे. आपल्याला ह्याला खरपूससुद्धा करायचा आहे, त्यासाठी काय करायचं ते सुद्धा पुढे सांगते, म्हणून व्हिडिओ संपूर्ण पहा. बघा पुन्हा झाकण ठेवलं आणि गॅसची फ्लेम आता आपल्याला मीडियमवर ठेवायची आहे. थोडा फास्ट करायचा गॅस, म्हणजे खालच्या साईडनी ह्या बटाट्याला छान असा रंग येईल. बघा गोल्डन असा छान खरपूस रंग येतो. आणि आता गॅस मीडियम ठेवूनच मी थोडा वेळ झाकण न ठेवता हा बटाटा छान खरपूस करून घेणार. बटाटा आपला पूर्णपणे शिजलेला आहे. आता फक्त त्याला खरपूस करण्यासाठी आपल्याला गॅस थोडा मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवर एक मी एक एक मिनिटांनी फक्त मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहायचं आहे. तर बघा इथे मी असं मध्ये मध्ये थोडं हलवत राहणार, म्हणजे मग बटाटा जळणार नाही आणि सगळीकडून छान असा कुरकुरीत होईल. कुरकुरीत झालेला बटाटा खूप जास्त छान लागतो आणि मुलांनासुद्धा आवडतो, त्यामुळे नक्कीच शेवटी थोडा गॅस मोठा करून त्याला थोडंसं करपवून घ्या. बघा अशा पद्धतीने. माझी आजची ही बटाट्याची झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा करा आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या चॅनलवरती बटाट्याच्या अजून भरपूर रेसिपीज अपलोड आहेत, त्या पाहिल्या नसतील तर त्यासुद्धा नक्कीच जाऊन एकदा पहा. बघा हा छान कुरकुरीत बटाटा तयार झाला आहे. अशाच छान छान रेसिपीजसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.